चला मंडळी, आता आम्ही निघालोय कोल्हापूरहून
पुण्याला परत,
बॅक टू पॅव्हेलियन.
आलो होतो एका खास समारंभासाठी. माझ्या खास मित्राच्या मुलाचं लग्न होतं.
आणि इथे मस्त ते लग्न कार्य एन्जॉय केलं. तिथली काही क्षणचित्र आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. खरेदी केली. दोन मिसळ सेंटर्सना अगदी अचानकपणे आम्ही भेट दिली. त्यांचे व्हिडिओ सुद्धा तुमच्यापर्यंत येतीलच यथावकाश. तोपर्यंत हा व्हिडिओ एन्जॉय करा. VMi's Khadyayatra हे आमचं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा.
कोल्हापुरात गेल्या गेल्या पहिल्यांदा ambabaiचं दर्शन तर घ्यायलाच पाहिजे, नाही का? आम्ही सुद्धा गेल्या गेल्या पहिल्यांदा दर्शन घेतलं. इथे कायमच भक्तांची गर्दी असते, त्यामुळे आम्ही मुखदर्शनावरतीच समाधान मानलं. पारंपरिक लग्न, ते पण कोल्हापुरात आणि त्यातून आमच्या खास मित्राच्या मुलाचं, त्यामुळे
हा लग्न सोहळा खूपच खास होता आमच्यासाठी.
आणि कार्यालय पण खास होतं, खरे मंगल कार्यालय, ते पण तुम्हाला आवडेल. ह्या कार्यालयाचं खूप चांगलं नाव आहे असं आमच्या ऐकण्यात आलं. त्याचा प्रत्ययसुद्धा आम्हाला आला. आत शिरतानाच असलेला डिजिटल बोर्ड लक्षवेधक होता. कार्यालय नॉन AC असल्यामुळे आम्ही उकाड्यासाठी मानसिक तयारी केली होती, पण कार्यालय हवेशीर आणि पुष्कळ पंख्याने युक्त होतं.
त्यातली खरी गंमत कळली जेव्हा ते पंखे थंड हवेचे झोत किंवा फवारे हवेत सोडायला लागले तेव्हा. mist fansची ती व्यवस्था पाहून आम्ही चक्क गार पडलो.
पंख्यांनाच पाण्याचे पाईप जोडलेले असतात आणि पाण्याचं बाष्पीभवन होताना अगदी बारीक तुषार हवेत सोडले जातात, त्यामुळे आजूबाजूची हवा एकदम थंड होते. ACपेक्षाही भन्नाट mist fansचा आम्ही पहिल्यांदाच अनुभव घेतला. त्या दिवशी सीमानपूजन आणि साखरपुडा झाला. आमची जुनी मित्रमंडळी भेटली, गप्पा झाल्या. या सोहळ्याची अजून एक खासियत म्हणजे लुप्त होत चाललेल्या जेवणाच्या पंक्ती.
इथला डायनिंग एरिया खूपच मोठा आहे. जवळजवळ 200-250 लोक एकावेळी जेवू शकतील एवढा मोठा. नाहीतर हल्ली लग्न कार्यात उभ्या उभ्याच जेवण उरकावं लागतं.
केटरिंगसुद्धा बेस्ट, जेवणाची चव अप्रतिम. आम्ही जेवून बाहेर येतोय तो रात्री राहणाऱ्यांसाठी पद्धतशीरपणे गाद्या, उशा, पलंग यांची फटाफट सोय करण्यात आली होती. ही सगळी शिस्तबद्ध व्यवस्था पाहून आम्ही अगदी थक्क झालो.
आणि या कार्यालयात कोण कोण येऊन गेलंय, तुम्हाला तिथली व्यवस्था कशी वाटली, आवडली का नाही तेही आम्हाला कमेंट करून सांगा.
खरे मंगल कार्यालयापासून अगदी 50 पावलांवर एक सुंदर मठ दिसला, ओम दत्त चिले महाराजांचा. आत शिरता तिथल्या स्वच्छता आणि शांततेत मन प्रसन्न झालं. तिथे थोडा वेळ बसून आम्ही पुन्हा लॉजवर परतलो.
दुसऱ्या दिवशी लग्नाची धामधूम, आणखी मित्रमंडळी भेटली.
नवरा मुलगा ओमकार आणि नवरी मुलगी रुचा एकमेकांना अगदी साजेसे. नव्या पिढीचा आत्मविश्वास आणि सुसंस्कृतपणा त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता. बँड, वरात, मंगलाष्टक, लग्न अगदी धूमधडाक्यात लागलं. वधूवरांना शुभेच्छा आणि आशीर्वादाचं गाठोडं मिळालं. सोबतीला mist fansच्या तुषारांचं बरसणं. वाह क्या बात है. पाचलग कशाळीकर मंडळींनी लग्नाचं नियोजन एकदम भारीच केलं.
मंडळी, जेवणाच्या मेनूचा डिजिटल डिस्प्ले पहिल्यांदाच बघितला. ही अनोखी कल्पना फारच आवडली, पण त्यामुळे भूक तर सणसणीतच लागली.
हो ना, मग काय, पुन्हा एकदा चविष्ट भोजनाचा आस्वाद घेतला. एकंदरीत काय, आमच्या मोहन रेणुकेची आपुलकी, अगत्य, भेटीगाठी, गप्पा आणि सुग्रास भोजन यामुळे या लग्न सोहळ्याचा आम्ही अगदी पुरेपूर आनंद घेतला.
सगळा समारंभ आटपून आम्ही लॉजवर परतलो आणि आम्हाला जबरदस्त पावसाचा अनुभव आला.
कोल्हापुरातला वादळी पाऊस. आमची kolhapur yatra कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर करा आणि VMi's Khadyayatra हे आमचं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा.
तर मंडळी, आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, ज्यामध्ये आपण खाऊया कोल्हापूरची सुप्रसिद्ध फडतरे मिसळ.
तोपर्यंत निरोप घेतो. आमचा कोल्हापूर मुक्काम सार्थकी लागला.